विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी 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 विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. सच्चिदानंद रूपा विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. राधा मेरी स्वामिनी, मैं राधा को दास, जन्म जन्म मोहे निजी राधी वृंदावन को निवास. अखंड कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्री कृष्ण परमात्मा. श्रीमद्भागवत कथा प्रथम स्कंदापासून आपण आज दशम स्कंदापर्यंत आलो. कथेमध्ये आपण प्रथम सत्रामध्ये पाहिलं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोपिकांसोबत रासलीला करतात. त्या ठिकाणी महाराज अनेक त्या रासलीलेचा आनंद देवदेवतांनीही घेतला. नव्हे नव्हे त्या रासलीलेमध्ये साक्षात भगवान शिवशंकर सुद्धा येऊन गेले महाराज. नाही, सर्वांनी आनंद घेतला महाराज. त्या रासलीलेमध्ये पुरुषाला येण्यास मनाई होती, म्हणून भगवान शंकरांनी काय केलं, गोपिकाचा अवतार धारण केला महाराज. एक दिन ओ भोले भंडारी बन के ब्रज के नाली वृंदावन आ गए. कशासाठी? रास लीलेचा आनंद घेण्यासाठी महाराज. असा रासलीलेचा प्रसंगही आपण पाहिला. त्यानंतर शुकाचार्य सांगतात, राजन, भगवान श्रीकृष्णांनी अनेक अशा प्रकारचे राक्षस येत होते. भगवान श्रीकृष्णांचं वय वाढत होतं. जसं जसं भगवंत वाढत होते तसं तसं एक एक राक्षस त्यांचे मामा कंस अशा प्रकारे पाठवत होते, त्यांचा वध देव करत होते महाराज. भगवान श्रीकृष्ण वाढायचे गोकुळात वृंदावनात महाराज, आणि इकडं कंस मामा बोट मोडायचे महाराज, हे का नाही? हा, त्यांना राग यायचा आहे का नाही? त्या ठिकाणी महाराज भगवान श्रीकृष्ण वाढत होते, वय वाढत होतं तसं, है का नाही? नंदाच्या घरामध्ये बालपण त्यांचं सुखात जाऊ लागलं. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो. अशा प्रकारे भगवान गोकुळात वृंदावनात राहायचे, इकडे कंस मामा अत्यंत चिंताग्रस्त व्हायचा महाराज. कशामुळं? एक एक दिवस जवळ येत होता की कृष्ण मोठा होणार, ज्या प्रकारे भविष्यवाणी केली होती कोण त्या देवीनं महाराज, आहे का नाही, जी कन्या वर मारण्यासाठी कंसाने आदळायचा प्रयत्न केला, परंतु तिच्या हातातून निष्ठून अष्टभुजा रूप धारण केलं होतं. तिनं अगोदरच सांगितलं होतं, तुझं मारावया लागी मज उपजला आधी. आणि मग त्या ठिकाणी कंस चिंताग्रस्त होता म्हणून अनेक राक्षस पाठवले. एक सुदर्शन नावाचा राक्षस पाठवला, त्यानंतर शंखचूड नावाचा राक्षस पाठवला, अत्यंत भयंकर, त्याचाही वध भगवंतानी केला. त्यानंतर शुकाचार्य सांगतायत, राजन, युगल गीत आलेलं आहे जे गोपिकांनी गायलं महाराज. युगल गीत कशाला म्हणतात? एक गोपिका दुसऱ्या गोपिकाशी संवाद करते, त्याला युगल म्हणतात. अशा बसल्या आणि बसल्यानंतर काय म्हणताय, एक गोपी दुसऱ्या गोपिकांना म्हणू लागली, हे सख्यांनो, श्रीकृष्ण जेव्हा आपला डावा गाल डाव्या हाताच्या बाजूकडे वळून भुवया नाचवितात, बासरी तोंडाला लावतात, आपली सुकुमार बोटे त्यांच्या छिद्रावर फिरवून मधुर बासरी वाजवतात, तेव्हा किती सुंदर दिसताय. वाम बाहु कृत वाम कपोलो वल्गीत भ्रुवधरा पितर वेणू. सुंदर अशा भगवान परमात्मा महाराज, किती सुंदर आहे हो देव, अतिशय सुंदर आहे महाराज, आहे का नाही? राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शेषकळा लोपले. आणि दुसरी गोपी म्हणते, अगं सख्यांनो, हे आश्चर्य तर ऐका, नंदनवन जेव्हा दुखितांनाही आनंद देणारा वेणू वाजवू लागतो तेव्हा दुःखी माणसंही सुखी होतात.
त्यानंतर विश्वातील सुंदराहून सुंदर असणाऱ्या मनमोहनाने कपाळावर केसरी गंधाचा सुंदर तिलक लावलेला असून त्या ठिकाणी सुंदर असा गळ्यामध्ये वनमाला धारण केलेली आहे. एवढंच नाही, दिसायला काळा सावळा आहे आणि अशा प्रकार मनमोहन सुंदर आहे महाराज, आहे का नाही? आणि त्याच्या हातामध्ये बासरी आहे, खांद्यावर घोंगडी आहे. एक हिंदी गीतकार म्हणतात, तो कसा आहे महाराज त्या ठिकाणी, काली कमलीवाला आहे का नाही, मेरा यार है, अशा प्रकारचं सुंदर एक गीत आहे. विश्वा महाराज सादर करतील ते गीत, सुंदरसं गीत आहे. हात वर करायचे, टाळी वाजवायची. हे सुंदर अशा प्रकारचा काली कमलीवाला मेरा यार है अशा प्रकारचा सुंदर गीत आहे.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
जय हो, जय श्री राम.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
तुमची इच्छा नाही का? म्हणायचं नाही का? म्हणायचंय का? मग हात वर, हात वर. हा, असेच राहिले पाहिजे. पुरुष मंडळी, तुमची इच्छा नाही का? हा हा.